नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. प्रत्येक भक्ताच्या आयुष्यामध्ये एक काळ असा येतो जेव्हा सर्व काही गोंधळलेले वाटते. प्रार्थना करूनही उत्तर मिळत नाही, सेवा करूनही समाधान मिळत नाही, संकटे कमी होण्याऐवजी वाढतात. अशा वेळेला मनामध्ये एकच प्रश्न उमटतो की स्वामी, मी इतकी सेवा करतो आहे, तुमच्यावर इतका विश्वास ठेवलेला आहे, तरीही माझ्यावर ही वेळ का आली आहे? पण याच वेळेला आपण जाणून घ्यायला हवे की कदाचित ही आपल्या परीक्षेची वेळ आहे. स्वामी हे फक्त कृपा करणारे नाहीत, तर ते आपल्याला शिस्त लावणारे, शिकवणारे आणि घडवणारेही आहेत. त्यांच्या मार्गावर चालताना जेव्हा अंधार वाटतो तेव्हाच ते आपल्या विश्वासाची, निष्ठेची आणि समर्पणाची परीक्षा घेत असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच पाहणार आहोत की जेव्हा स्वामी परीक्षा घेतात तेव्हा आपल्यासोबत काय काय घडते. स्वामी आपल्या भक्तांची परीक्षा का घेतात? स्वामी आपल्याला अंतर्बाह्य बदलण्यासाठी, आपले मन कणखर, संयमी आणि भक्तिपूर्ण करण्यासाठी आपली परीक्षा घेत असतात. जर आपण या परीक्षेमध्ये पास झालो तर पुढचे पाऊल म्हणजे स्वामींची कृपा, पण ती कृपा समर्पणानंतरच येते. स्वामींना आपल्या भक्ताची प्रगती हवी असते, म्हणून ते त्याला कधी सुख तर कधी दुःख देतात. परीक्षा म्हणजे शिक्षा नाही, तर आध्यात्मिक उन्नतीची ती एक पायरी असते. म्हणूनच स्वामींच्या परीक्षेला भय न ठेवता ती स्वीकारावी. तर आता आपण स्वामी परीक्षा घेत असतात हे ओळखण्याची काही लक्षणे पाहूया. सेवा करूनही अडथळे येणे. आपण मनापासून सेवा करत असतो तरीही अडचणी येत राहतात. हे दाखवते की स्वामी आपल्या श्रद्धेची, संयमाची आणि समर्पणाची परीक्षा घेत आहेत. अपेक्षित परिणाम न मिळणे. आपण प्रामाणिकपणे प्रयत्न करत असतो पण अपेक्षित फळ मिळत नाही. ही स्थिती आपल्याला अंतर्मुख होण्याची आणि स्वामींवर अधिक विश्वास ठेवण्याची संधी देते. मनामध्ये शंका उत्पन्न होणे. भक्तीच्या मार्गावर चालताना मनात शंका येणे सामान्य आहे, पण या शंका दूर करून स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवणे हीच खरी परीक्षा आहे. आपल्याला संकटांमधून शिकवण मिळते. अनेकदा अडचणी आपल्याला काहीतरी शिकवण्यासाठी येतात. स्वामी आपल्या जीवनामध्ये योग्य बदल घडवण्यासाठी अशा परीक्षांचा उपयोग करतात. काही वेळेला आपल्याला वाटते की आपण एकटे आहोत, पण स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. ही भावना आपल्याला त्यांच्या उपस्थितीची जाणीव करून देते. मन गोंधळलेले असते, पण तरीही एक अंतर्गत शांतता जाणवते. ही स्वामींच्या उपस्थितीची निशाणी असते. सेवा करताना थकवा जाणवतो, पण सेवा थांबत नाही. आपले शरीर थकते, मन हताश होते, पण तरीही एक अदृश्य शक्ती आपल्याला सेवा चालू ठेवायला लावते. स्वामींची कृपा जाणवत नाही, त्यांचा काही अनुभव येत नाही, पण तरीही जिभेवर सतत स्वामींचे नाव असते. हीच खरी कसोटी असते. अनेकदा प्रार्थना करूनही लगेच उत्तर मिळत नाही. उत्तराची प्रतीक्षा करताना आपला संयम सुटतो, पण अंतर्मन अजूनही विश्वासावर ठाम राहते. ज्या गोष्टी आधी सहज मिळत होत्या त्या अचानक जड वाटू लागतात. छोट्याशा गोष्टीसुद्धा प्रयत्न करून होत नाही. यातून आपल्या सहनशक्तीची परीक्षा घेतली जाते. अचानकपणे जीवनामध्ये गुंतागुंतीच्या समस्या निर्माण होतात. एक संपत नाही तोपर्यंत दुसरी अडचण निर्माण होते. ही मानसिक तयारी तपासणारी परीक्षा असते. मनापासून सेवा करत असतानाही समाधान वाटत नसेल, स्वामींची कृपा जाणवत नसेल तर ही अंतर्मुख होण्याची वेळ असते. कधीकधी परीक्षा म्हणूनच कृपेचा अनुभव लपून ठेवला जातो.
मनामध्ये कुठल्या तरी अनामिक अपराधाची भावना येत राहते, जणू आपण काहीतरी चुकले आहोत. ही भावना काही वेळा आत्मपरीक्षण घडवण्यासाठी स्वामी देतात. स्वामींची सेवा करताना लोक निंदा करतात, हसतात, कोणताही अपराध नसताना चुकीचे समजतात. ही परीक्षा असते की आपण स्वामींसाठी किती खंबीर आहोत. आपल्याला बाहेरील जगामध्ये रस वाटेनासा होतो आणि सतत आपण स्वतःला प्रश्न विचारू लागतो की मी काय करतो आहे, मी स्वामींचा खरा भक्त आहे का, स्वामी ऐकत नाहीत, कृपा होत नाही, अशा विचारांनी मन भरून जाते, आपली श्रद्धा डगमगू लागते. अशा वेळेला हे समजून जावे की आपण परीक्षेमध्ये आहोत. जेव्हा अचानक अनेक संकटे, अडचणी, मानसिक ताण, आर्थिक तंगी, कौटुंबिक वाद किंवा आरोग्य समस्या एकदम वाढतात आणि काहीही कारण न सापडता अशांतता निर्माण होते, तेव्हा समजावे की स्वामी आपली परीक्षा घेत आहेत. परीक्षेच्या काळामध्ये आपण निरंतर सेवा करत राहावी, कारण तीच आपल्याला स्वामींच्या अधिक जवळ नेते. स्वामींच्या नामाचा जास्तीत जास्त जप करावा, त्यामुळे मन शांत राहते. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवावा, कारण तेच आपले मार्गदर्शक आहेत. सकारात्मकता बाळगावी, अडचणींना संधी म्हणून पाहावे आणि त्यातून शिकण्याचा प्रयत्न करावा. आता स्वामींची परीक्षा आहे की कर्माचे भोग हे कसे समजून घ्यावे? तर जर संकटांमध्ये तुमचे मन सतत स्वामीनामाभोवती फिरत असेल आणि आपले मन विचार करत असेल की ही अवस्था मला काही शिकवण्यासाठी आलेली आहे, तर ती परीक्षा असू शकते. स्वामींच्या परीक्षा म्हणजे सहनशक्ती, श्रद्धा आणि भक्तीची तपासणी असते. त्यावेळेला मोठे नुकसान न होता फक्त मानसिक, आध्यात्मिक संघर्ष असतो, पण कर्माचे भोग हे अधिक तीव्र असतात. स्वामींची परीक्षा ही सौम्य रूपात असते. त्यावेळी दुःख असले तरी त्यामध्ये एक शांतीचा स्पर्श असतो, पण कर्माचे भोग मात्र कधीकधी असह्य वाटतात. जर आपण एखाद्या अडचणीच्या परिस्थितीमध्ये स्वामी मला काय सांगू पाहत आहेत, मी काय शिकू शकतो असे विचार करू लागलो तर ती परीक्षा असते. स्वामींची परीक्षा आणि कर्माचे भोग यांचे स्वरूप जरी वेगळे असले तरी दोन्हीमधून आपल्याला आत्मोन्नती करता येते. जर स्वामींची परीक्षा असेल तर ती श्रद्धा, संयम, निष्ठा वाढवते आणि जर कर्माचे भोग असेल तर ते आपल्याला शुद्ध करून नवीन अध्यायासाठी तयार करत असतात. दोन्ही अवस्थांमध्ये स्वामींची सेवा, नामस्मरण आणि आत्मपरीक्षण हेच खरे उपाय आहेत. स्वामींच्या मार्गावर चालताना अडचणी येणे, मनामध्ये शंका उत्पन्न होणे किंवा अपेक्षित परिणाम न मिळणे ही सर्व त्यांच्या परीक्षेची लक्षणे आहेत. या परीक्षांमधून आपण अधिक मजबूत, श्रद्धावान आणि समर्पित भक्त होतो. म्हणूनच अशा काळातही सेवा करतच राहा, नामस्मरण करा आणि स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा, कारण शेवटी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे स्वामींचे अभयवचनच आपल्याला सदैव आधार देते. स्वामींची परीक्षा ही आपल्या मनोबलाची, श्रद्धेची आणि निष्ठेची कसोटी असते. ते कुठल्याही भक्ताला संकट देऊन त्रास द्यायला परीक्षा घेत नाहीत, तर त्या परीक्षेमागे त्यांचा उद्देश असतो की भक्त अधिक परिपक्व व्हावा, त्याच्यातील अहंकार, अविश्वास आणि अस्थिरता दूर व्हावी. परीक्षेमुळे आपण स्वतःकडे बघायला शिकतो, अंतर्मुख होतो, सेवा, समर्पण अधिक दृढ करतो. स्वामी आपली परीक्षा घेतात कारण त्यांना माहिती असते की भक्ताने ही परीक्षा पार केली तर भक्त खऱ्या अर्थाने आध्यात्मिक उंची गाठेल. त्यामुळे संकटे आली की ही स्वामींची शिक्षा नाही तर शिकवण आहे हे समजून सेवेत, श्रद्धेत आणि नामस्मरणामध्ये टिकून राहा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.